तर शुभ सकाळ आणि सगळ्या ताईंचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. मी तुम्हाला खरंच सांगते, मी त्या घरातल्या यायला एवढी कंटाळे होते, रुटीन काम, मी एकदम रिलॅक्स झाले. आराम जो आहे तो घेतला. आज दिवसभर पण आरामच असणार आहे. डायरेक्टली माझं रुटीन जे होईल ते उद्या दुपारच्या पुढं घरचं सुरू होईल. तोपर्यंत देवाने माझ्याकडे बघितलं की बाबा हा कशा ना कशा तरी रूपाने अचानक प्लॅनिंग चेंज झालं, भलं हे सगळं झालं, पण रेस्ट घेतली आणि दादानं पण घेतली. खरं सांगते, दादाचं सध्या तर खूप वर्कलोड होतं, दादानं घेतली. एक मिनिट, हॅलो. दादाने पण खूप छान रेस्ट घेतली, दादाला पण समाधान मिळालं आणि दादाने रेस्ट घेतली, दादा थांबले म्हणून मला समाधान मिळालं. असो, आता जायचं आहे नाश्त्याला. फ्रेश झालो, तयार झालो, टायमिंग झाले 9:30 वाजलेले आहेत. 9:30ला आता चाललेलो आहोत खाली नाश्त्याला. इथे घेतला असतं मागून, पण आता सगळे आहेत आपले डॉक्टर वगैरे सगळे, म्हटलं चला सगळेजण जाऊया नाश्त्याला. तर चला जाऊ. आपल्या मुंबईच्या दादाचं शर्ट घातलाय. ती खाली होती. मला तर चक्कर मारते बाबा लिफ्टमध्ये खाली जाताना. काल सगळ्यात जास्त हायलाईट झालेली कमेंट की ताई बघ, तुझी इच्छा होती दादासोबत फिरायचं जायचं वगैरे, आज ती पंकजा ताईच्या रूपाने पूर्ण झाली. तर खरंच सांगते, मला विश्वास पण बसत नाही की एखादी इच्छा आपण व्यक्त करावी आणि ती पूर्ण व्हावी. ताईचे पण आभारी, तुमचे पण मनापासून आभारी, माझ्या आरूचे सर्वांचे मनापासून आभारी. फळ घ्या ना एखादं. काय आहे हे सर? हे घेतलं तुम्ही?
हां मॅडम, हे घ्या.
कोणतं ते? ते
हे मिल्कशेक आहे, कोल्ड कॉफी.
तर ताईनो, अगदी हृदयातून कालच्या कमेंटसाठी खरंच सांगते, कमेंटचा पाऊस पडला आणि बऱ्याच जणी रडल्या, भावूक झाल्या. खूप साऱ्या जणींच्या कमेंट होत्या. खूप साऱ्या जणींनी आपल्या पंकजा ताईला पण प्रेम दिलं, मला पण प्रेम दिलं, फॅमिलीला, आरूला, म्हणजे मी सांगू शकत नाही आहे. त्या कमेंटचा एवढा आनंद घेतला आणि तुम्हाला खरं सांगते, तुमच्या कमेंटसुद्धा आम्हाला एक चांगला आनंद देऊन जातात. तर सगळ्यांचे मनापासून आभारी आहे. तर कमेंट अशा पण होत्या की ताई आरूला न्यायला पाहिजे होतं, आरूमुळे हे सगळं झालेलं आहे. तर हो, आरूमुळे तर सगळं आहे, पण आरूलाच न्यायचं होतं. पहिल्यांदा मी आणि आरूच जाणार होतो, पण काय झालं ना की आपले जे डॉक्टर होते ना पिलांसाठी पाठवलेले, त्यांच्या मिसेस येणार होत्या, त्या आलेल्या नव्हत्या. आता हे जे होतं ते मला नंतर माहीत झालं, कारण पहिल्यांदा डॉक्टरांनी बोलताना बोलले होते की जोडपा असेल, पण पुन्हा ते कॅन्सल झालं, काहीतरी असेल त्यांचं घरचं. मग पुन्हा आणि असा विचार झाला की मग दोन डॉक्टर, पुन्हा आपले गाडी चालवणारे दादा, मग मी कम्फर्टेबल होईल न होईल आणि जाऊन लगेच यायचं, मग ह्या सगळ्या गोष्टी होत्या. बाकी बघा, आमच्यासोबत जे दोन डॉक्टर होते ना, A1 व्यक्तिमत्व, त्यांचं नाव मी कधीही घेईन की खूप चांगले, खूप बेस्ट. गाडी चालवणारे दादा, त्यांचा तर खूप सपोर्ट झालेला आहे मला, त्यामुळे तो प्रश्न नव्हता. पण आपल्याला वाटतं ना आपण बोलणं चालणं तरी आपण करू न करू, अनोळखी वगैरे, म्हणून दादा आलेले. मला किती छान नाही राहू दे, पण म्हणतात की एक चांगली सोबत झाली असती. म्हणत असेल आता तुम्ही जेव्हा सांगताय तेव्हा अरे देवा. चहा छान आहे की, मस्त आहे चहा.
चालूच केलं नव्हतं.
अरे आमच्या आधी तुम्ही कुठे आला? हा, नाश्ता करून जी मी रूममध्ये आले ना, तर त्याच्यानंतर माझं एडिटिंग वगैरे, मी एवढी छान झोप घेतली, एवढी रिलॅक्स झोप घेतली ना, धुण्याचं भांड्याचं कामाचं कुठलं टेन्शन नाही, मला फिरायचं वगैरे काही नव्हतं, फक्त शांत झोप, खूप रिलॅक्स झाले. आणि 4ला मग बाहेर पडले, कारण मला आईकडे येऊन जायचं होतं थोडंसं खरेदीला. स्वामींची काल ताईंना दिलेली मूर्ती वगैरे जी होती, अजून इतर काही ते घेण्यासाठी मला जायचं होतं, म्हणून मी आलेले होते आईकडे. ही समोर दिदी होते, पण आम्ही हाका मारतोय खरं तिला काही ऐकूच आलं नाही.
अगं
अगं दिदुडी तुला सांगते, माझ्या पुढे मी दिदीला हाका मारते मारते, दिदी फोनवर पुढे बोलत.
अगं ती मलाच फोन केलेला तिने, माझ्याशी बोलत या भाऊ देते दे.
तू कुठून आवाज देत होती?
आमच्या पुढं मी उतरली ना टॅक्सीत ना, तो रस्ता क्रॉस करून फक्त ते मधला आहे ना तिथं आलेली होती.
मला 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 केलेला दाजीमध्ये कशा आता डायरेक्ट येते बघ, ऍड्रेस विचारलं नाही.
ही फोनवर
या या लवकर चला या. तू मला निघाले फोन कर, मी बोलले झोपते तोपर्यंत 15 मिनिटं, आणि झोप लागली मला, उठले पहिले तुला फोन केला.
तुमच्या बहिणाबाईनं मी काल मुंबईमध्ये आले तर फक्त आणि फक्त 2 ते 3 तासात मला साडी द्यायसाठी माझा ब्लाऊज झटकीपट जादूसारखा शिवून आता रेडी घरी आणून ठेवलाय. कुठल्या साडीवरचा? तिने घेतलेल्या साडीवरचा. मला म्हणली तुझा ब्लाऊज मला एकही पटत नाही शिवलेला, मी साडी घेऊन जाणार. साडी पण घेऊन आली, ब्लाऊज आणला, सगळं रेडी केलं आणि आता ब्लाऊज तयार झालाय. असो मस्त शिवलेला आहे ब्लाऊज. आता नंतर जेव्हा घालू तेव्हा दिसेल.
लेस वगैरे नाही लावली ग?
हा लेस नकोच बाई, लेस हा हे बघा, या साडीला, त्या साडीची सगळी सोय जी आहे ती तिनं करून ठेवली.
साडी बघ, पाठी साडी ना.
असं पाहिजे चुटकीसारखी काम करणारी आई आहे. हिला माहित नव्हता हा ड्रेस कोणाचा, मी स्टोरी सांगितली, हिला माहित होती, हिनं सांगितली होती पण मी पण सांगितली. आणि हा ड्रेस हिचा आहे. मी म्हणते हा ड्रेस तू आणि कधी घेतला, कुठं आला?
मला नव्हतं माहिती.
पप्पा घेतात गपचूप, घेतात गपचूप शिवाय
पण कधी घेतला हा खरंच?
आणि कोणता घेतला अजून? खोटं बोलताय ना?
अरे.
खोटी भामा.
हे नवरा बायकोचं चोरून काय तर सिक्रेट असेल तुला का?
मग हे मला नाही घेत ना, फक्त तिलाच घेतात पप्पा.
ही फुगली. फुगली ना तू, फुगत नाही. ही फुगली ना
आता मी पप्पांसोबत.
ही फुगली ना, हिला दोन दोन ड्रेस मिळतात तिथे.
अगं ऐक ना,
बघितलं ना?
हा.
मला दोन दोन ड्रेस भेटतात, हिला चार चार पाच पाच हजार रुपये भेटतात, फुगली की.
हिला हा भेटतात, पण तुला ड्रेस मिळतात. आणि काय ग, तुझ्या पैशाचा कोण हिशोब लावायचा? बघितलं किट्टो तिथं तुम्ही जसं बघताय, साडी असू दे, ड्रेस असू दे, तसं हिथं हे आहे हे.
तिला पैसे नाही भेटत.
आम्ही तुझ्याकडे येत होतो ना, यशला मला काहीच माहित नव्हतं जेव्हा जायचं.
हा.
इथे हिच्या कपाटामध्ये इथे बल्ब आहे, हा इमर्जन्सी म्हणून ठेवलेला आहे.
हा.
या बल्ब मध्ये पैसे घालून ठेवलेले पप्पानी.
हा, दादा ना मम्मी दीदी भांडतेय काय की लगेच मम्मीला हे केलं आणि जसं तुम्हाला किट्टो आपली करते ना, तसं दादा आपल्याकडे येताना ही तिघं यायला लागलेली, ही पोरगी एकटी घरी होती, तर बल आहे ना, त्या बलाच्या बॉक्स मध्ये पैसे घालून ठेवले होते.
हो. बॉक्स मध्ये आम्हाला माहित नाही.
हा, एवढ्यापर्यंत.
आणि अटल सेतू पार केला तिकडे आणि हिचा फोन आला, तुम्ही कुठपर्यंत गेले? तर म्हटलं इथं इथे. तर मला बोलली तुम्हाला काही पैसे ठेवले का? म्हटले माझं पर्स इथं तर चावीतच कपाट, तुला की काय घ्यायचं? ते बोलते तिच्या नको हात लावू दीदी, तुझं कपाट खोल, बल्ब घे, तिथं बल्बचं बॉक्स येते. आणि लागले रडायला गाडीमध्ये. <laughs> ही तिकडं रडते, ते गाडीमध्ये रडते.
बिचारे मामा.
तुमच्यामधलं बुराई चालू होती आता.
आत्ता का?
हा, बुराई.
पप्पा,
दादूस.
हा.
हा ड्रेस कधी घेतला? हा,
आता भांडती.
पैसे काढा लवकर, नाही तर ड्रेस आणा आताच आता.
दे इकडे, इकडे दे, इकडे.
आत्ताच्या आत्ता लगेच पाहुणा बोला.
हा. हा.
अगं बाई, बघितलं का? रात्री लाजत होते हॉटेलला.
मग तिथं काय चार
काय
नाही, तुला कॅमेरा चालू केला ना तू गप्प बसते.
येता येता टोकरत यायला लागली ती निघायला एकदा.
कॅमेरा चालू बंद असला ना आम्हाला लय उपदेश आहे तुझा जेवणाचा.
मग हे बघा आता मला मी सकाळपासून दाखवलं मी काय काय तयारी केली होती, सगळ्याला नाही सांगितलं. दुपारचं पण भरू नको, संध्याकाळचं पण भरू नको, मी सगळं फ्रीज मध्ये पूर्ण ठेवून दिलं. आता कमी कमी थोडंसं खा,
काय खाणार आज?
आता तर काहीच नको, आता
काय खाणार?
थोडंसं खाते.
चहा पण नको.
ए गप्पे, चहा नको.
आहा, नको नको आयडिया
मग खीर
मी माणसाला
नको.
खीर खायची, मग खीर बनवली तुझ्या आवडीची.
अवघड केलं.
काही शप्पथ सांगते काही नको.
अगं तुला आवडती खीर बनवली बाळा मी.
शप्पथ सांगते काही नको.
का सगळं झालं.
हे आई, त्याला कशाला घाबरते?
अगं बाई, हातातून पडलं की माझ्या डायरेक्ट हे खाली
आसन पडले ना.
ते असं नाही ग.
पडलं. पण असं माझ्याकडून आज एवढ्या वर्षात पहिल्यांदा झालंय ना
नाही नाही नाही, असं
अगं सोड ग बाई, काय तरी टेन्शन घेते.
की पण राहिले उलट असे ठीक वाटते. पण काय झालं, हे खालचं एवढं छान सपोर्ट होता भारी, आणि अचानक कसं झालं
काय नाही, अगं ते चिकट निघालेलं आहे, चिटकावून ठेवू शकते पुन्हा.
काय चिकटवणार, असेच राहू देईल मी नाही काय
अर्लाईट लावायचं आणि वर ठेवायचं, असं छान दिसते.
नाही तसं नाही बिना हा.
असे
हे बघा का वैताग आहे मला हिच्याकडे आलं ना, वैताग आहे या खाण्याचा वैताग आहे पहिला.
भाऊ नाही खायचे. तिला ना ही खीर आवडते माझ्या आजची.
आता तुला शप्पथ सांगू, आज स्वामींचा वार आहे, खोटं बोलत नाही. फक्त 2 चमचे छान.
बरं तू खा, मी राहिली मी खाते.
नाही नाही, फक्त 2 चमचे छान.
हा मग दोन.
मी काय म्हणतोय, तुला ट्राय करायचं आहे ना, एक एक घे ना पीस.
हा. हा.
हा खाती जा.
खाती काय आणि आणते काय, दोन दोन तीन तीन पीस आणत्या.
हा. हा, मग मी पण खाते, तुम्ही पण खा.
एकच खाते.
हा.
एकच खाते. मी माझं मी खाऊन बसलो होतो, मला जेवढं पाहिजे होतं मी खाऊन बसलो.
हा.
हे खात्या, हा, खा म्हणलं. काय ट्राय करायचा?
हा.
दोन दोन तीन तीन पीस घेऊन त्या एक खाते, चांगलं नाही, एक खाऊन टाका.
बघितला?
असं करून जवळजवळ मला 4 ते 5 वेगवेगळे पदार्थ तिनं चाखलं.
जबरदस्ती.
आणि काय तर घेऊन आले ते बेकरीचा पदार्थ, त्यात म्हणले
बरं ऐक ना, तुला टेस्ट करायचं एकच आणायचं, एकच खायचं ना गपचूप.
ऐकतोय मजा की
ह्यात म्हणली, ह्यात अंडच आहे म्हणली, असला मोठा तो पीस. अरे बापरे, ते खाल्ल्यावर तर असा जाम झालो का नाही.
देवा.
लय मजा घेतल्या म्हणली.
अगं ही ना छान आहे चंदनची अगरबत्ती, 1000 रुपये किलोने. ते दादाची मैत्री आता माझ्या बरोबर होती ना मागे, तिच्या मामाचं हे दुकान आहे चांगली, त्याने मला पाठवली.
हा. हा.
पण मला वापरायला अगोदर दिलेलंच आहे, छान आहे एकदम.
दिदुडे झोप जा बाई तू ग.
<laughs> दीदीची हालत काय सांग की बाई, सकाळी 3:30ला जाते आणि संध्याकाळी
माझं सिरम.
हा, ते मला माहिती
4ला घरात येते.
म्हणून पोरगी खराब दिसायला लागली.
आहे की तो खराब झाल्या, पूर्ण खराब झाल्या.
खूप ती खाणं नाही, खाणं नाही.
खाणं नाही.
म्हणजे खाते कुठं ग, सकाळचं घाई गडबड कशी पळते.
दिदुडे. आणि हो, दीदीचं नेल आर्ट मला दाखवायचं होतं, मगाशी राहून गेलं.
हा.
हे बघा, नेल आर्ट केले पोरीनं. किती घेतात ग नेल आर्टला या?
अगं
ह्याचे 1800.
1800 रुपये.
1800? बाप रे, एवढ्याला 1800 दिदे?
हा, एक तुटलं ट्रेन मध्ये चढताना.
नक्काय ती कशाची नक्काय ती? प्लास्टिक आहे का?
नकली. हा.
मांजराची.
आणि मग एवढ्या अंतर ठेवून का लावतात?
नाही, ते आता आपले नख वाढतात ना, ग्रोथ होत आहे, तर ते पुढे पुढे होतात.
अच्छा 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 अच्छा, म्हणजे तुझी एवढी वाढली. आणि असं कर बघ.
हा.
हा, अगं तुझ्या केवढी वाढली ती.
आतमध्ये नॅचरल हे.
आता बोलली का तू थोडा एक वेळ घे, तुझं सगळं चांगलं होईल.
आता झालं ना म्हणा जोगा, अजून याच्यापेक्षा छान होईल.
खूप छान.
मी जिंकले तिथे.
बरोबर.
मग आता तुझे स्ट्रगल केलेलं आहे ना, त्याचं तुला रिटर्न फळ अजून याच्यापेक्षा प्रमोशन होईल किंवा चांगली आणि कंपनी मिळेल, तिथं नाव होईल.
हम्म.
तू तर दिवाळीत आली तेव्हा नाही का तिकडच्या घरात बोलत बसल्या होत्या दीदी, तू तू थोडा वेळ.
हा, दीदी मला बोलली काय माहिती, अगं तू मी जिथं जाते तिथं रिजेक्शन मिळतंय.
हा. रिजेक्शन.
दीपावलीमध्ये मला बोललेली रिजेक्शन मिळतंय, असं असं होतंय, मी प्रयत्न करते, होईल होईल.
हा.
आम्ही दोघी गप्पा मारत बसलेलो, होईल आज ना उद्या होईल, काय तर होईल.
चांगलं झालं नाही का?
ते आता तिला तेच म्हणतात की
ज्या अपेक्षा नव्हती त्याच्यापेक्षा चांगलं झालं.
चांगलं मिळालं. आणि त्याच्यापेक्षाही आणि मिळणार, कारण काय एवढी वर्ष शिकते स्वतःच सोडून
खूप मेहनत केली ग. एवढं वर्ष. आणि तिने ना, ती दिसायला खूप अशी दिसते पण ती खूप स्ट्रगल करते ग.
आणि तिचं तिनं कष्ट तिचं ते डोळ्यातून वर्तुळावर दिसतंय. तिथं लय त्रास होतो तिथे
नाही नाही, फक्त शिफ्ट टायमिंग.
जागरण.
हा.
तर ताईनं दीदी जी रडत होती ना, ती एवढ्यासाठी रडत होती की बघा, तिचा जो जॉब असणार आहे आता, ती आउट ऑफ इंडिया शिकून आले म्हटल्या ना, जॉब पण तसाच, तेवढंच सगळं बघून तिचं सिलेक्शन होणार होतं. ज्यावेळेला रिजेक्ट होत होती ना, त्यावेळेला खूप डिप्रेशनमध्ये, स्ट्रेसमध्ये होती. आणि मी नमून आलेले होते दीपावलीमध्ये, त्यावेळेला माझ्यापाशी रडले, आता माझं कधी व्हायचं गं, मी एवढं शिकले, एवढं मेहनत घेतली. मी तिला फक्त जे तुम्हाला सांगत आलेले आहे, हे बघा, मला प्रत्येकासंग फोनवर बोलणं वगैरे किंवा भेटून बोलणं ना तुम्हाला शक्य आहे ना मला शक्य आहे, म्हणून मी बऱ्याच गोष्टी व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करत असते की असं नव्हे असं होणार, तसं नव्हे तसं होणार.
का तर आपण एकाशी नाही बोलू शकत. त्यापेक्षा ज्या वेळेला मी व्हिडिओवरती बोलेन, चॅनलवरती बोलेन, त्यावेळेला ते बऱ्याच जणांपर्यंत जाणार आहे, बरोबर. तशाच पद्धतीनं तिलाही मी तेव्हा तेच सांगितलेलं होतं समजावून की तिथे थोडासा वेळ दे, स्ट्रॉंग राहा, मेहनत घे. कष्ट करणाऱ्याला कधीही आणि प्रामाणिक माणसाला कधीही निराशा येत नाही. आणि तीच गोष्ट जी आहे ती तिच्या डोक्यात होती, ती तशा पद्धतीने राहिली आणि पुन्हा तिला खूप मोठं यश मिळालं. खूप चांगल्या ह्याची नोकरी लागली, तिला जशी पाहिजे होती तशी. त्यामुळे ती आज मिठी मारून रडत होती.
मी आता हिचाच ड्रेस घातला, झाले मी तयार. कुठे गेलं टायमिंग? किती वाजलेले?
ते काय 7 वाजले.
हां, 7 वाजलेले आहेत. चला आता छोटी मोठी काय होते बघूया खरेदी, इकडं तिकडं जायचं. आयब्रोज करायला मिळाले नाहीत, झालं तर जाणार आहे.
बघूया आता येता येता.
ID झालेली आहे आपली तयार.
<laughs> हा, ये बघा.
हे बघा, हे झोपेने काकुळलंय, कारण सकाळी कितीला उठतंय?
<laughs> 3ला.
3 वाजता उठतंय. बिचारीचं एवढं हाल होतंय. पण आता म्हटलं चल झोपायला पण हो. या लेकरानं मला काहीतरी घेतलंय पहिल्या पगारातून.
हम्म. हम्म.
हां, तर यानं ना पहिल्या पगारातून माझ्यासाठी साडी खरेदी केली.
काय घेतलंय बघा.
गिफ्टच गिफ्ट. काल एक जण म्हणत होती ताई, म्हणजे परवा मेघाच्या ह्याच्यामध्ये की कोणाची तरी मज्जा आहे बाबा.
हा.
तर हे बघा, खूप सुंदर असा रिच कलर आहे हा. म्हणजे नेसल्यानंतर या साडीमध्ये लांब हाताचा जर ब्लाऊज असेल तर खूप बेस्ट दिसतं.
छान वाटतं.
अशी साडी दोन घेतलेले आहे माझ्यासाठी.
जवळून दाखव.
हे बघा.
छान वाटतं दाखव.
हा, तर ही कशासाठी घेतले? पहिला पगार. पहिल्या पगारातून तिनं सगळ्यांसाठी घेतले, सगळ्यांना.
सगळ्यांना घेतलेलं. पण ही कधी घेतली माहिती आहे? मी तुझ्याकडे येणार होती, आजी होती तेव्हा, तेव्हाच घेतली.
हा हा,
मी बोलले जाणार आहे होती बऱ्याच जाणार आहे, पण ते जाणं नाही झालं.
हो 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 हो.
आणि मी आता परवा बोललेली बघा की आता दिवाळीला यांची देवाणघेवाण होणार आहे, पण दिवाळीच्या अगोदरच आली.
हम्म. हम्म. मी आली दिवाळीच्या अगोदर.
<laughs>
तर हे दिदोची साडी आहे. आता ज्या वेळेला नेसेन त्यावेळेला तुम्हाला मी दाखवेन. हो, मला भाचीकडून गिफ्ट मिळालं. कलरच नाहीये माझ्याकडे.
अजिबात नव्हता. हा.
नाही.
हा कलर माझ्याकडे आला. असं ही साडी नेसल्यावर लय भारी दिसते, कारण याच्यामध्ये मी काही जणींना बघितलंय बरं का.
हा, खूप छान वाटतंय.
ते काही जणी असतात की राजकारणामध्ये वगैरे जे असतात ना, किंवा
हा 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 हा.
हा, त्यांना
टीचिंगमध्ये जे असतात ना, ते प्रोफेशनलवाले जे असतात ना, ते अशा साड्या नेसतात असं.
छान दिसते, बरोबर, मस्त आहे. सांग.
Thank you पिल्लू.
Thank you काय.
आणि माझं गिफ्ट जे आहे तिला ते मी दिवाळीला देणार आहे.
नाही, मला नको काही.
नाही, ते तिकडे येऊ दे.
हा, ती मामा काय म्हणतात?
तिकडे येऊ दे.
दीदीला मी इथंच भेटून घेतलं, कारण का पहाटे दीदी 3ला घर सोडते, मग दुसऱ्या दिवशी आम्ही लगेच निघणार होतो कोल्हापूरला. त्यामुळे तिची आमची भेट होईल न होईल माहीत नव्हतं, त्यामुळे तिची गळाभेट घेतली. खाली आलो तर दादाचे मित्र जे आहेत, खूप क्लोज मित्र, आमची वाट बघत थांबलेले होते, कारण त्यांना मला दादाला तुमच्या भेटायचं होतं. ऑल फॅमिली एकत्र बसून आपले व्हिडिओ बघतात.
ताई, भेटावं भेटावं नाही येत. नमस्ते ताई, नमस्ते नमस्ते नमस्ते. आणि मी तुमचे चांगले व्हिडिओ बघतो.
हा, मी बोलले तिला.
माझ्या बायकोला मला खूप आवडते. हा, आम्ही संध्याकाळच्या रोज बघतो पण.
येतो सोलापूरला वगैरे आम्ही ज्योतिबाच्या दर्शनाला.
या ना घरी.
घरी.
आणि दादाचे
आज
घरी सांगितलं, म्हटले ते दादा थांबले कधीचे, पण दीदी सोडे ना तिला. दीदी कधीच दीदी रडणं बिडणं किती वेळ झाला ते. खूप बॉन्डिंग आहे ना त्यांचं. मग वरती यायचं ना मग चहा वगैरे घ्यायला.
आता भेटलेल्या दादांचे मनापासून आभारी आणि हो, ताईंचे फॅमिलीचे पण आभारी, कारण एकत्र बसून व्हिडिओ एन्जॉय करतात आणि कॅमेऱ्यामागं असूनसुद्धा भरभरून तुम्ही प्रेम देता त्यासाठी. असो, ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.